आई वडिलांचा फोटो लावला ना मी, तुम्ही बघितलं असेल घरामध्ये लावला. एके दिवशी आमची आजी घरात आली, माझ्याजवळ येऊन बसली, मला म्हणली एक काम कर. म्हटलं काय? थोडा फोटो काढून टाक घरातला. म्हटलं का ग बाई, काय झालं फोटो? त्या फोटोकडे बघितलं की मला तुझ्या आई वडिलांची आठवण येते.
रे दे रे ना दे रे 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 ना
बेचन गोर साहेवाट कानारे मनमोहनलाल सब विसरू देखे गोपाल. या गोकुळात देव जर नसेल तर त्या गोकुळात आम्ही काय करायचं? डोळ्यातलं पाणी काही गवळणीच्या बंद होत नव्हतं. ज्या ठिकाणी बसल्या त्याच ठिकाणी गवळणी बसल्या होत्या. आणि काय माहिती हृदयीचे ते हृदय घातले. इकडे गवळणी ढसा ढसा रडत होत्या. गवळणीला कन्हैयाची आठवण येत होती. महबूब की हर चीज महबूब होती है. प्रेम असलं ना सगळ्या गोष्टी चांगल्या वाटतात. गवळण इकडे रडत होत्या आणि कन्हैया सोन्याच्या सिंहासनावर बसल्याच्या नंतर अचानक कन्हैयाच्या डोळ्यातून पाणी आलं. ढसा ढसा भगवान रडायला लागले ना. शेजारी बसलेल्या उद्धवांना विचारलं, भगवान तुम्ही सोन्याच्या सिंहासनावर आहात, पण भगवान आज तुमच्या डोळ्यात पाणी आहे, तुम्ही द्वारकेचे राजा आहात. देवा रडायला काय झालं सांगा ना. किती जरी तुम्ही श्रीमंत घरामध्ये असाल, किती जरी तुमच्याकडे पैसे पाणी असलं ना, सुखामध्ये जरी खेळत असाल ना, पण ज्याच्यावर तुमचं मनातून प्रेम आहे त्याची आठवण आल्याच्या नंतर आपोआप डोळ्यातून पाणी येतं, आपोआप डोळे भरून येतात. उद्धव विचारतो, देवा रडायला काय झालं सांगा ना, का रडत आहे तुम्ही, द्वारकेचे राजा आहात. इकडे बघा ना माझ्याकडे. भगवान परमात्मा एवढा मोठा जगाचा मालक, पण उद्धवाच्या गळ्यात पडला आणि उद्धवाच्या गळ्यात पडून ढसा ढसा रडायला लागला आणि सांगितलं, उद्धवा काही नाही रे, गवळणींची आठवण येते.
दे रे रे ना दे रे रे रे
त्यांच्या घरी चोरी केली मी, त्यांच्या घरी राहिलो. बऱ्याचदा माझ्यासाठी सासू दार लावून घे म्हटलं तरी उघडं ठेवतो त्या, कारण कन्हैया येईन ना, आणि कन्हैयाला लोणी फार आवडतं, लोण्याची गाडगी भरून ठेवत होत्या.
मी निघून आल्याच्या नंतर माझ्या गवळणीचं काय झालं असेल? एवढा मोठा जगाचा बाप पण प्रेमापुढे झुकला गेला, हे लक्षात ठेवा. निस्वार्थी प्रेम असेल ना, झुकावं लागतं त्याला. उद्धवा, गवळणीची आठवण येते, यशोदा मैयाची आठवण येते रे बाबा, खूप आठवण येते यशोदा मैयाची. कारण रोज सकाळी मैया मला स्नान घालत होती, लोण्याचा उंडा घेऊन खाऊ घालत होती. तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला भगवान परमात्मा गोकुळ सोडून गेले ना, तेव्हापासून यशोदेनं पण केलं की तेव्हापासून मी दुधाचे पदार्थ कधीच खाणार नाही. आज सुद्धा गोकुळामध्ये तेवढा जो कालावधी असतो ना, तेवढ्या कालावधीत दही दूध कोणी खात नाही, लक्षात ठेवा. कारण या आठवड्यामध्ये आमचा जगाचा मालक निघून गेला ना, त्याच्यामध्ये दुःख आहे. एखादी आपली आवडती व्यक्ती निघून गेली ना घरातली, आणि त्या व्यक्तीला जो पदार्थ आवडत होता ना, तो पदार्थ डोळ्यापुढे दिसला की तिची आठवण होत असते. आमचे आई वडील गेले लहानपणी, आई वडिलांचा मोठा फोटो करून आणला, आमच्या घरामध्ये लावला गेला, मोठं घर बांधलं. आता मी घडलेली घटना सांगतो. आई वडिलांचा फोटो लावला ना मी, तुम्ही बघितलं असेल घरामध्ये लावला. एके दिवशी आमची आजी घरात आली, माझ्याजवळ येऊन बसली, मला म्हणली एक काम कर. म्हटलं काय? थोडा फोटो काढून टाक घरातला. म्हटलं का ग बाई, काय झालं फोटो? त्या फोटोकडे बघितलं की मला तुझ्या आई वडिलांची आठवण येते.
रे दे रे ना दे रे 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 ना.
आई वडील गेल्याच्या नंतर आई वडिलाची किंमत कळत असते. एखाद्याच्या आठवणीमध्ये जगणं काय असतं ना, हे प्रेम केल्याच्या नंतर कळत असतं. उद्धवा, गवळणीला भेटण्याची इच्छा आहे, बाकी काही नाही. द्वारकेचा राजा पण ढसा ढसा रडत होता. गवळणी कन्हैयाची वाट बघत होत्या, एक दिवस तरी माझा कन्हैया आम्हाला भेटण्याकरता येईल. कारण आम्ही त्याच्या शरीरावर प्रेम केलं नाही, कन्हैयाच्या अंतःकरणावर प्रेम केलंय. राग येईल माझा, पण एक वाक्य बोलू द्या. मनावर प्रेम केलेली माणसं कुठे जरी गेली तरी परत येत असतात, पण शरीरावर प्रेम केलेली माणसं सोडून गेलेली पुन्हा कधीच परत येत नसतात. पण एखाद्याच्या शरीरावर प्रेम करण्यापेक्षा अंतःकरणावर प्रेम करा.
उद्धवा, गवळणीला भेटण्याची इच्छा आहे, एक काम कर ना, तू जातो का रे? गवळणीला म्हणा देवानं बोलवलंय. उद्धव दिसायला कन्हैयासारखा होता, कन्हैयासारखा चेहरा दिसत होता. लांबून जर बघितलं तर कन्हैयाच आला का काय असं वाटत होत. देवाची आज्ञा मानून उद्धव ज्यावेळेला द्वारकेकडून गोकुळाकडे निघतोय ना, कोणी द्वारका बघितली असेल तर गोकुळाकडे येणारा रस्ता बघितला असेल. वाटातच उद्धवाचं त्या ठिकाणी ठिकाण आहे. नदी वाहते, एक नदी. गोकुळाच्या जवळ गेल्याच्या नंतर, इकडे बघा ना, गोकुळाच्या जवळ गेल्याच्या नंतर कन्हैयानं विचारलं का हो, ते उद्धवानं विचारलं एका माणसाला, का हो कृष्ण कन्हैया ज्या वेळेला गोकुळातून मथुरेकडे निघाले ना, त्यावेळेला देवाच्या विरहानं गवळणी त्या ठिकाणी रडत बसल्या होत्या. त्या गवळणी कुठं बसल्यात सांगतात का हो? त्या गवळणीला मला भेटायचंय. भाऊ माझ्याकडे बघा सगळे, ताई. त्यावेळेला त्या व्यक्तीनं काय सांगितलं माहिती? उद्धवा, ही पाण्याची नदी वाहते का नदी? म्हटले हा. ह्या नदीच्या सोबत जा, जिथं नदी संपेल तिथं गवळणी बसल्यात. उद्धवानं विचारलं नदीच्या किनाऱ्यावर आहेत का? ज्याला विचारलं तो व्यक्ती रडला. तो व्यक्ती काय म्हणला माहिती? नाही उद्धवा, देव गोकुळ सोडून गेल्यापासून गवळणी रडतात ना, त्या डोळ्यातल्या पाणी नदी पाण्यातली ही नदी आहे, तेव्हापासून या गवळणी रडतात. उद्धवाचे डोळे पाण्याने ढबढबले. किती प्रेम असेल हो हे. ज्यावेळेला आपण एखाद्या व्यक्तीवर स्वार्थापोटी प्रेम करतो ना, त्यावेळेला गवळणीचं आणि कन्हैयाचं प्रेम डोळ्यासमोर उभं राहतं.
राधा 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 कृष्ण कृष्ण
घरादाराचा विचार केला नाही, नवऱ्याचा विचार केला नाही, कामधंद्याचा विचार केला नाही, सगळं काही विसरून गेल्या.
राधा राधा.
कन्हैया बरोबर राहायच्या. कन्हैयाच्या बासरीचा आवाज आला की सगळं सोडून निघून जायच्या. जसं सात दिवस नुसतं इकडं भजन सुरू झालेला आवाज सुरू झाला की सगळे काम सोडून तुम्ही लगेच येऊन बसायचात ना. आता हे सगळं उद्या संपणार आहे, आज संपणार आहे. उद्या भास होईल फक्त तुम्हाला. कथा सुरू झाली होती काल या वेळेला, महाराज असं सांगत होते, ते सांगितलं होतं. मी तुमच्या गावाला नंतर येणार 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 नाही का नाही मला माहीत नाही, येईल का नाही, पण नक्की ज्या ज्या वेळेला मी एक वाक्य सांगितलेत ना, त्या त्या शब्दाची तुम्हाला नक्की आठवण रोज होणार आहे, लक्षात ठेवा. कारण मी फक्त कथा सांगितली नाही तर मी आपल्या घरामध्ये सुधारणा कशी व्हावी याच्याबद्दल बोललो आहे.
उद्धव त्या दिशेनं जात होता. बघा माझ्याकडे कथा डोळ्यासमोर उभं करा. उद्धव त्या दिशेनं जात होता आणि त्या दिशेनं जात असताना गवळणी बसल्या होत्या, तिथं उद्धव जाऊन पोहोचला. काय सुंदर आहे. उद्धव जाऊन पोहोचला आणि उद्धव पोहोचल्याच्या नंतर त्या गवळणी बघायला लागल्या कन्हैया त्या उद्धवाकडं आणि एकमेकीला म्हणतात, कन्हैया आहे का ग? कन्हैयासारखाच दिसतोय. पण नाही. राधा काय म्हणली माहिती? राधा म्हणली हा कन्हैया नाही. बाकीच्या म्हणल्या अगं कन्हैयाच आहे, सेम दिसत होता. राधा म्हणली नाही हा कन्हैया. सुखदेव सांगतात, राजा गवळणीने विचारलं का ग राधे, आम्हाला तर कन्हैया दिसतोय, तुला कसा कन्हैया दिसला नाही? राधेनं सांगितलं गवळणीला, अगं हा जर कन्हैया असताना मला बघितल्याच्या नंतर तो चालला नसता, तो ढसा ढसा रडला असता. याच्या डोळ्यात पाणी नाही ना, त्या अर्थी हा कन्हैया नाही. कारण गवळणीला बघितल्याच्या नंतर, राधेला बघितल्याच्या नंतर कन्हैयाच्या अंतकरणाची काय स्थिती झाली असती तुम्हाला माहित नाही म्हणतात, मला माहिती आहे. पण मी कालही सांगितले की राधा कन्हैया करण्यासाठी, राधेचं प्रेम करण्यासाठी एक बार तू राधा बनकर देखो मेरे सावरिया. ए सावरिया, माझं प्रेम जर तुला कळावं असं वाटत असेल तर तुला राधा व्हावं लागणार आहे. उद्धव त्या ठिकाणी जातोय आणि उद्धव विचारतोय गवळणीला, माझं नाव उद्धव आहे, मी द्वारकेहून आलोय. ऐका ऐका, द्वारकेहून आलोय म्हटल्याच्या नंतर सगळ्या गवळणी कान टव करून बसल्या. द्वारकेहून आलास? म्हणले हा, कन्हैयाचा निरोप घेऊन आलोय. आता मात्र गवळणी रागावल्या. आता त्याच्याकडे एवढा पण वेळ उरला नाही का की ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांना भेटण्यासाठी माणूस पाठवून देतो, त्याच्याकडे आता वेळ नाही का माझ्यासाठी? अरे आम्ही लहानपणामध्ये तुला दही खाऊ घातलं, दूध खाऊ घातलं, घरच्या दारच्याचा विचार न करता त्याच्यावर प्रेम केलं आणि त्याच्यासाठी आम्हाला भेटायला येण्यासाठी सुद्धा वेळ नाही. आम्हाला तर शब्द दिला होता की मी तुमच्यासाठी भेटायला येईल म्हणून. यशोदा त्या ठिकाणी महालामध्ये ज्या दिवसापासून कन्हैया गेलाय त्या दिवसापासून दुधाचे पदार्थ खात नाही.
इथं कशासाठी आलास उद्धवा, तुला यायची काय गरज होती इथं? उद्धवानं सांगितलं तसं रागावू नका. उद्धवाला वाटलं नक्की गवळणी शाप देतील मला आता. रागावू नका, पण कन्हैयानं मला पाठवलंय, कन्हैयानं सांगितलंय गवळणीला माझा निरोप दे. काय निरोप आहे कन्हैयाचा? आमच्यासाठी जर त्याच्याकडे वेळ नसेल तर प्रेम कशासाठी केलं होतं तू? तुला जर प्रेम करायचं होतं तर आमच्यासाठी वेळ तर द्यायचा होता. काय निरोप आहे कन्हैयाचा, काय निरोप आहे म्हटल्याच्या नंतर उद्धव म्हणतोय चुकलं माझं, पण मला शाप देऊ नका. कन्हैयाचा निरोप आहे की तुम्हाला कन्हैयानं द्वारकेला बोलवलंय, कारण तुम्ही जशा रडतायत ना तशी तुमची आठवण आल्याच्या नंतर कन्हैया सुद्धा ढोरासारखा रडत असतो. गवळणी म्हणतात त्याला काय कमी आहे आता, त्याला बायका आहेत, त्याला लेकरं आहेत, त्याला घरदार आहे, द्वारका नगरी सोन्याची आहे, सोन्याच्या सिंहासनावर बसल्यावर कशी त्याला गवळणीची आठवण येईल? आता त्या त्याला रुक्मिणी आहे आणि आमची कुठं आठवण येईल त्याला? नाही. उद्धव म्हणतोय नाही राधे, पण माझ्या गळ्यामध्ये पडून देव ढोरासारखा रडत होता, ते चित्र सगळं डोळ्यासमोर उभं करा. आणि ते उद्धवाचा आणि गो गवळणीचा संवाद चालू आहे. ते असे गवळणी अशा बसलेले, उद्धव असा उभा आहे आणि गवळणी देवाला शाप देतात, शिव्या देत आहेत उद्धवाला. उद्धवा काय निरोप आहे, बोलवलंय आम्हाला, एवढे दिवस बरी आठवण झाली नाही, लग्नाला सुद्धा बोलवलं नाही आम्हाला, लग्नाला सुद्धा निमंत्रण दिलं नाही, आता लागला बोलवलंय ना आठवण येते म्हणायला. आठवण काय असते त्याला काय माहित, आठवणीमध्ये किती त्रास होतो हे कन्हैयाला नाही माहित, आठवणीत किती त्रास होतोय मला आम्हाला विचारा, आम्ही सांगतो तुम्हाला. उद्धव म्हणतोय की खरंय तुमचं सगळं, पण नाही, देवाचा निरोप आहे. काय म्हणल्या गवळणी माहिती, नामदेवरायांनी फार सुंदर लिहून ठेवलं. गवळणी म्हणतात जाऊन सांग त्या देवाला, कन्हैयाला म्हणाव गवळणी मेल्या मेल्या त्या गोपिका त्यांची राख झाली. गवळणी मेल्या म्हणाव, राख झाली गवळणीची राख. आता गवळणी जिवंत राहिल्या नाहीत. ज्या दिवशी गवळणींना सोडून तू निघून गेलास, मथुऱ्यातून आई वडिलाची सुटका करून द्वारकेला गेलास आणि रुक्मिणी सोबत लग्न केलंस ना, त्या दिवशी तुझ्यावर प्रेम करणाऱ्या गवळणी मेल्या.
आता नाही राहिल्या जिवंत गवळणी, मेल्या त्या गोपिका त्यांची राख झाली. आणि त्याला जर जास्तच इच्छा झाली असेल ना गवळणीला भेटायची, त्याला म्हणावं ज्या ठिकाणावर निघून गेलास ना, रोज जिथं बासरी वाजवायचास ना तिथे येऊन बासरी वाजव. मेल्या त्या गोपिका त्यांची राख झाली, वाजवी मुरली तया जागा. त्या जागेवर मुरली वाजव. जिथं असा देहुडा चरणी वाजवितो वेणू, गोपिका रमणू स्वामी माझा. देहुडा उभा राहायचास, वेणू वाजवायचास, वेणूचा आवाज ऐकला की भरलेले हांडे गवळणी ओतून द्यायच्या. आणि आता मी पाण्याला चालले म्हणून गवळणी पाण्याला जायच्या. धुतलेलं धुणं सुद्धा तुझ्यासाठी धुतलं रे आम्ही. दुपारच्या वेळेस जर तू बासरी वाजवलीस तर काय निमित्त करायचं तुझ्या भेटीला, आता मी हे धुतलेलं धुणं आहे. असं म्हणतात की गवळणी सकाळी धुणं धुवून यायच्या, यमुनेहून धुणं धुवून वाळतच टाकत नसत, वाळायला टाकत नसत, संध्याकाळी वाळायला टाकायच्या. म्हटले का वाळायला टाकत नव्हत्या? जर अचानक जर यानं दुपारीच बासरी वाजवली तर हेच धुतलेलं घेऊन जा, आत्या मी धुणं धुवून आते येते, तेच धुणं धुवून यायच्या. फक्त कान देवाकडे असायचे. भरलेले हांडे ओतून द्यायच्या. कन्हैया तुझ्यासाठी आम्ही एवढं केलं, तिथे येऊन बासरी वाजव म्हणा. ऐका. आणि मग काय झालं, उद्धवाचा निरोप ऐकला आणि उद्धवाच्या आग्रहाखातर सगळ्या गवळणी, ऐका, सगळ्या गवळणी गोपाळ सगळेजण कन्हैयाला भेटण्याकरता द्वारकेला गेले. द्वारका नगरी बघितली, कन्हैयाचे डोळे भरून आले. कन्हैयाचे डोळे पाण्याने डबडबले. सगळ्या गवळणीला भेटला. यशोदा मैयाच्या गळ्यामध्ये मिठी मारली आणि यशोदा मैयाला आपल्या हातानं मिठाई भरवली गेली. मिठाई भरवली कन्हैयाला, कारण दुधाचे पदार्थ त्या दिवसापासून बंद होते ना. ताट तयार केलं माऊली आणि यशोदा मैयाच्या हातानं कन्हैया जेवण करायला लागला. लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. लहानपणीच्या आठवणी खूप असतात आणि त्या आठवतात नेहमी. आपण एखाद्या त्या ठिकाणी गेलो की आपल्याला त्या आठवणी आठवत राहतात. आम्ही आजही आळंदीमध्ये गेलो, रस्त्यानं चाललो की आम्हाला आठवतं या धर्मशाळेत आम्ही राहिलो, या घरी आम्ही माधुकरी मागितली आहे, याच तर रस्त्यानं आम्ही चालत जायचो, इथं तर आम्ही स्नान करायचो. दुःख भोगावंच लागतं भाऊ, दुःख भोगल्याशिवाय पर्याय नसतो. आमचा जानकीराम भाऊचा मगाशी विषय झाला की महाराज मी पण खूप गरिबी भोगली आहे. खरं सांगू, ज्या व्यक्तीनं गरिबी भोगलेली असते ना त्या व्यक्तीला कधीच घमेंड होत नाही, अहंकार होत नाही. जे अहंकारी लोक असतात ना त्यांना आयतं मिळालेलं असतं सगळं.
मायावर चाललो मी आज.
कैसे बोलूं
फक्त एकच आहे, माझी आठवण म्हणून कधी अहंकार होऊ देऊ नका,
तेरे
मी पण कधी येऊ देऊ नका. सात दिवस मी या ठिकाणी राहिलो, पण कुणी उठून म्हणावं की महाराज अहंकारी आहेत, महाराजाचा स्वभाव कसा आहे. जगात कुठं गेलो तरी महाराज मी एवढ्याच प्रेमानं सगळ्याशी राहिलो.